प्रेग्नन्सी पण नाही आहे त्यांना, मग आपण त्यांना लॅप्रोस्कोपिक एन्सर्क्लेज का केलं?
बघ, ह्या ज्या पेशंट आहेत लांडगे, त्यांचं आधी एक I V F झालं आणि सेकंड ट्रायमेस्टर ॲबॉर्शन झालं in spite of cervical encirclage.
हं.
मग त्याची इतरही कारणं असू शकतात ॲबॉर्शन होण्याची, युट्राईन इन्फेक्शन असेल, वजानल इन्फेक्शन असेल.
हं.
पण मग आता आपण काय केलं की त्यांचं I V एफच आहे, कारण त्यांचं एज जास्त आहे, त्यांना सेकंड आपल्याला I V F करायचं आहे.
हं. हं.
तर आपण ह्या वेळेला सेकंड ट्रायमेस्टर ॲबॉर्शन होऊ नये म्हणून आपण त्यांना प्रेग्नन्सी राहण्याच्या आधी एम्ब्रिओ ट्रान्सफरच्या अगोदरच्या सायकलमध्ये आपण हे लॅप्रोस्कोपिकली सर्वायकल एन्सर्क्लाज करतोय.
हं. हं.
म्हणजे आता एकतर तो आपल्याला सोपा पण जाणार आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये ॲनेस्थेशिया आणि स्टिच टाकणं लॅप्रोस्कोपिकली हे थोडं अवघड होऊन जातं आणि त्याची स्वतःची पण रिस्क असते की त्यावेळेला स्टिच टाकला तरी पेशंटला पेन इन ॲबडॉमेन होऊ शकतात, कधी कधी लिकिंगची भीती असते.
हं. हं. हं.
त्यामुळे हा प्रोफायलॅक्टिक सर्वायकल एन्सर्क्लाज आणि तो सुद्धा लॅप्रोस्कोपिकली, कारण लॅप्रोस्कोपिकली आपण बरोबर इंटरनल ऑसच्या लेवलला हा सर्वायकल स्टिच टाकणार आहे.
हं, हं. हं.
जेव्हा आपण एक्सटर्नली करतो प्रेग्नन्सीमध्ये तो इंटरनल ऑसच्या बराच खाली असतो आणि त्याची इफेक्टिव्हिटी कमी असते, त्यामुळं ह्या स्टिचची इफेक्टिव्हिटी जास्त आहे.
हं.